टायगर ग्रुपकडून धमक्या, सुशीलभाई जाधव प्रकरणी विनोद भाऊ भोसले यांचे रोखठोक आवाहन. आंबेडकरी जनतेला हात लावला तर जशास तसे उत्तर दिलं जाईल. वेदांत महाराज या प्रकरणात दलित कुटुंबांच्या रक्षणासाठी धावून गेलेले भाई सुशीलभाई जाधव यांना टायगर ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांकडून फोनवरून धमक्या मिळत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या घटनेची नोंद घेत बहुजन क्रांती सेनेचे महाराष्ट्र राज्य युवा प्रदेशाध्यक्ष आणि आई संघटनेचे राज्य सचिव विनोद भाऊ भोसले यांनी ठोस इशारा दिला आहे. भोसले म्हणाले की, जर समाजाच्या विरोधात कोणी उभा राहिला तर त्याला जशास तसे उत्तर दिलं जाईल. आंबेडकरी जनतेला जर कोणी हात लावला तर मी कधीच गप्प बसणार नाही. प्रत्येक हल्ल्याला तितक्याच ताकदीने उत्तर देण्यात येईल. या संदर्भात संपूर्ण आंबेडकरी चळवळ एकवटली असून सुशीलभाई जाधव यांना बहुजन क्रांती सेना व आई संघटनेचा ठाम पाठिंबा आहे. दलित कार्यकर्त्यांवर अन्याय करणाऱ्यांना आता समाज जाब विचारणार आहे, असा सूर कार्यकर्त्यांकडून उमटतो आहे. दरम्यान टायगर ग्रुप हा जनतेच्या हितासाठी असताना तोच जनतेलाच धमकवण्याचे व अन्यायाचे साधन बनत असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता आता या प्रकरणातील कारवाईकडे डोळे लावून बसली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. धाराशिव जिल्ह्यामधील येडशी या ठिकाणीमधील एक बौद्ध समाजाच्या माणसाला संपूर्ण टायगर ग्रुपचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केलेली आहे. या घटनेचा आम्ही प्रथम तू पॅन्थर आर्मीकडून जाहीर निषेध करतो. संबंधित या प्रकरणाला जवळजवळ आठ दिवस झालेले आहेत, परंतु अजूनपर्यंत आरोपी अटक झालेली नाही आहे. दहा जणांनी एक माणसाला मारणं ही कुठली न्यायिक भूमिका आहे टायगर ग्रुपची? टायगर ग्रुप जर समाजाचं काम करतो तर दहा जणं येऊन एका पीडित व्यक्तीला मारणं हे समाजाचं काम, हे टायगर ग्रुपचं काम आहे का? माझं या माध्यमातून तानाजी जाधवला आव्हान आहे का तुझ्या या अशा नालायक कुत्र्यांना आवर घाल. चुकीच्या पद्धतीने आमच्या समाजातील लोकांना टार्गेट केलं, मारहाण करण्याचा प्रयत्न केला, दहशत माजवण्याचा प्रयत्न केला तर दलित पॅन्थरची दहशत का असते हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून आमचं सांगणं आहे, आत्ता माझं जस्ट डीवायएसपींशी बोलणं झालं, डी वाय एस पी बोलताना घाबरले का कोणाचा दबाव आहे माहिती नाही. मध्यंतरी त्यांनी फोन कट केला. ज्यांनी डी वाय एस पीच्या अनुपस्थितीमध्ये तिथला पंचनामा केला तो तिथली आगाऊपणाची भाषा करत आहे अनिल मोरे. लवकरच धाराशिव जिल्ह्यामध्ये मी येत आहे. मोठ्या प्रमाणात तुमच्या सिस्टीमच्या विरोधामध्ये मोर्चा काढेल. दोन दिवसामध्ये जर आरोपी अटक झाले नाही सगळे तर पॅन्थर आर्मीची टीम येऊन तिथं कायदेशीर पद्धतीने आम्ही आंदोलन करू आणि तिथं जर परिस्थिती कुठली उद्भवली तर त्याला समग्र महाराष्ट्रामधले जे स्वतःला गृहमंत्री म्हणून भूषवतात देवेंद्र फडणवीस आणि धाराशिव जिल्ह्याची पोलीस प्रशासन, एस पी असतील, डी वाय एस पी असतील, हे सर्वच त्याला जबाबदार असणार आहेत. म्हणून सर्वांना आवाहन करतोय की आरोपीला तात्काळ अटक करा. सर्व प्रकरणाची मी माहिती घेतलेली आहे. कुणाच्या दबावाखाली जर आरोपी अटक होत नसतील तर डी वाय एस पी साहेब तुमची नोकरी गेली समजा आता. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय आदिवासी. आम्ही महाराष्ट्रामध्ये बघत आहोत आंबेडकरी चळवळीवर मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले प्रतिहल्ले होताना आम्हाला दिसून येत आहे. असंच धाराशिव जिल्ह्यामध्ये एक घटना घडली. एक आंबेडकरी चळवळीतील एक कार्यकर्ता त्याच्या घरात घुसून काही मनुवाद्यांनी मनुवाद्यांनी त्याला त्याच्या परिवाराला मारल्या गेलं, मारण्यात आलं. आणि ते मारणं एवढं भयानक परिस्थितीमध्ये होतं, पुरे अंगावरती ओळ आणि पाठीमागं म्हणजे मानेला असं रक्त माखलेलं अवस्थेमध्ये त्या ठिकाणी अशी घटना धाराशिवमध्ये घडली. तर सगळ्यात प्रथम या घटनेचा जाहीररित्या निषेध मी विनोद भोसले या ठिकाणी करतो. त्याचबरोबर अशी माणसाला काळिंबा फासणारी घटना धाराशिव जिल्ह्यामध्ये घडते आणि ही बातमी ज्या वेळेस एका समाजाच्या एका पॅन्थरच्या कानावर पडते आणि तो पॅन्थर म्हणजे सुशीलभाई जाधव, ज्यावेळेस त्यांच्या कानावर ही बातमी पडली त्यावेळेस त्यावेळेस सुशीलभाईंना आवाज उठवला. आवाज उठवल्यानंतर टायगर ग्रुपचे पदाधिकाऱ्यांनी एक आंबेडकरी चळवळीतील एका पॅन्थरला, एका व्यक्तीला मारण्यात आलं. त्यावेळेस सुशीलभाई जाधव यांनी आवाज उठवला. आवाज उठवल्यानंतर सुशीलभाई जाधव यांनाच ते मनुवादी किडे, ते जातीवादी किडे ते फोन करून धमक्या द्यायला लागले. आम्हाला देखील एक म्हणायचं आहे, आंबेडकरी समाज कोणाच्या रस्त्यात येत नाही, आंबेडकरी समाज कोणाच्या रस्त्यात येत नाही, पण आंबेडकरी समाजाच्या रस्त्यात जर कोण येत असेल तो कितीही मोठा असला, कितीही मोठा असला तर त्याची पद्धतशीरपणे वाट लावायची ताकद या आंबेडकरी समाजामध्ये आहे. आम्ही कोणाचाही समर्थन या ठिकाणी करत नाही, पण सुशीलभाई जाधव यांनी जे प्रकरण हाताळत आहे या प्रकरणामध्ये सुशीलभाईंना धमक्या देतात. अरे आम्हाला त्यांना एक म्हणायचं आहे, आज एक सुशीलभाई नाही या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रकारचे अनेक प्रकारचे पॅन्थर तुम्ही एकाला डावलण्यात एका एकाला धमकी देण्याचा प्रयत्न करतात ना, तर तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रामधून आम्ही आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि धाराशिव जिल्ह्यातला जो जो मुख्य आरोपी, जो टायगर ग्रुपचा अध्यक्ष आहे, आम्हाला त्याला देखील एक चॅलेंज करायचा आहे. तू सुशीलभाई जाधवला टार्गेट करत असेल किंवा सुशीलभाईंवरती जो आरोप लावत असेल, तुला एक सांगायचं आहे बेटा, आम्ही मरायला आणि मारायला घाबरणाऱ्या अवलादी नाही आहेत. आमचं काळीज जर फाडलं तर निळच बाहेर पडेल, एक गोष्ट लक्षात ठेव. मग तू काय करशील आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही, पण आंबेडकरी समाजाच्या कोणी पण वाटत जात असेल ना, त्याला फाडायची ताकद आमच्या आंबेडकरी समाजामध्ये आहे. आणि आंबेडकरी समाज शांत बसलेला आहे, याला शांत बसू द्या. आणि जेही जे असं भाडकृत्य ज्यांनीही केलं असेल, यांच्या त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक असतील, उपपोलीस अधीक्षक असतील, आम्हाला त्यांना देखील सांगाय सांगायचं आहे यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि यांच्या चौकशा लावण्यात यावा. यांच्यावरती जर यापूर्वी गुन्हे असेल तर यांना मोकोका अंतर्गत यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा अन्यथा आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी पॅन्थर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही जर रस्त्यावर जर उतरलो तर काय होईल याचा अंदाज नाही. आम्हाला त्या ग्रुपशी काही देणं घेणं नाही आहेत, पण आम्हाला एक म्हणायचं आहे, जो आंबेडकरी समाजाच्या वाट जाईल त्याला त्याची लायकी पद्धतशीरपणे आम्ही दाखवून द्यायलासाठी सक्षम आहोत. आम्ही सुशीलभाईंना देखील सांगतो, सुशीलभाई घाबरण्याची गरज नाही, सुशीलभाई घाबरण्याची गरज नाही. येऊद्या किती लाटव लाटा, सुशीलभाई जाधव येऊद्या किती लाटव लाटा, जो जाईल आंबेडकरी चळवळीचा वाटा, जो जाईल आंबेडकरी चळवळीचा वाटा, त्या भाडखावाचा कायमचा काढून टाकू काटा. अशा प्रकारचा इशारा एक आंबेडकरी पॅन्थर विनोद भोसले या ठिकाणी देतो. आणि सुशीलभाई तुमच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे, तुम्ही फक्त पुढे व्हा आणि सांगा, आम्ही त्या मिनिटाला देखील संपूर्ण समाज तुमच्या सोबत उभा राहू. तर समाजाला देखील आमचे हात जोडून कळकळीची विनंती आहे, समाजामध्ये अशा भाडकृत्य करणाऱ्या आणि कुठेही अन्याय अत्याचार होत असेल तर समाजाने जागृत राहायचं काम समाजाने करा, कारण की असे बांडगुळं खूप बसलेले आहेत, ते आपल्यावरती टपून बसलेले आहेत, तर यांना देखील विचारात घ्या. आणि त्या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेला देखील हात जोडून विनंती आहे, यांच्यावरती जर कठोरात कठोर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळात आमच्याकडून जर तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं राहिलं आणि आमच्याकडून कायदा सुव्यवस्था जर कायदा सुव्यवस्था जर बिघडली याला देखील आपलं प्रशासन जबाबदार असेल. यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेच यावे, पण यांच्यावरती मोकोका अंतर्गत देखील गुन्हे दाखल करण्यात यावे आणि यांना त्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तडीपार करण्यात यावे अशी मागणी देखील आम्ही या ठिकाणी करतो. आणि सुशीलभाई जाधव यांना मी आंबेडकरी चळवळीच्या वतीने सुशीलभाईंना जाहीरपणे पाठिंबा देतो. आणि सुशीलभाई जर सुशीलभाईच्या केसाला देखील कोणी धक्का लावला तर आंबेडकरी समाज हा गप्प बसणारा समाज नाही. ही निळी शाल काय फुकट टाकलेली नाही. आम्ही आम्ही ही शाल टाकली म्हणजे आम्ही समाजासाठी वाहून घेतलेले कार्यकर्ते आहोत. जय भीम, जय संविधान.